आपण पाहत आहात स्टार दर्पण न्यूज.
नमस्कार, स्टार दर्पण न्यूज मध्ये आपलं स्वागत. पाहूया विशेष बातमी. उदगीर शहरापासून जवळच असलेल्या कौळखेड या गावी एका महिलेवर सासऱ्याने बलात्कार करून जीवे मारण्याची धमकी दिली आहे. याबद्दल पीडित महिलाने उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यासाठी अर्ज केला असता त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे, पण अद्याप आजपर्यंत आरोपीला अटक झाले नाही. आरोपी मोकाटपणे फिरत आहे अशी तक्रार पुन्हा एकदा पीडित महिलेने उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशनला कळवले, पण त्या ठिकाणी अधिकाऱ्यांनी त्या महिलेची दाद न घेता तिला अवर्च भाषेत शिवीगाळ करून पुन्हा परत पाठवले. फिर्याद का दिली म्हणून त्या पीडित महिलेला निकृष्ट दर्जाचा बुद्धिभ्रष्ट सासऱ्याने पुन्हा चार माणसं लावून त्या महिलेला जीवे मारण्याची धमकी दिली आहे. ही महिला आमच्या प्रतिनिधीशी आणि पत्रकाराशी संवाद साधून आपली संपूर्ण घडलेली कहाणी आमच्या समोर सांगितली. पाहूया त्याची एक विशेष अशी त्या पीडित महिलेची मुलाखत.
तुमचं नाव काय मावशी?
शारूबाई श्याम राठोड.
वय काय तुमचं?
वय 30 असेल, 35.
राहणार?
कवळखेड.
तुमच्यावर कोणता अन्याय झाला आता सध्या?
असं मी शेताकडे गेलतो साहेब, मी गुळी घालायला गेलतो, वैरण टाकायला गेलतो. तिने का टाकले की का नाही की, तिने का टाकले की काय नाही की असं खाली आपटून तिने समन ठेवल्या त्याने.
कोण?
बाबू पेमा राठोड.
का कोण आहे तो?
तर सासरा आहे तो.
नात्यानं सासरा आहे का?
हा, ना त्यानं सासरा आहे.
बर, काय केलं तो?
समज ठेवलं. मग त्याने मग दुसरे येऊन असं हे केले. हा आर दिलो तेव्हा आमचं भाऊ आला. हा, आमचं भाऊ आला, मग सोडासाडी केलं.
याच्यावर पोलिसात तक्रार दिलात का?
हा.
पोलिसात तक्रार दिला का याच्याबद्दल?
हा, दिला की साहेब.
पोलिसवाले काय केले?
त्याने सगळं लिहून घेतले.
हां.
मग त्याने लिहून घेऊन बी आता महिना झाला.
बर.
महिना झाला, त्याने अटक करणार गेल्या आता.
हां.
हा, त्यांना सांगला दोन अर्ज दिला अजून.
हां हां.
महागून अजून मर्डर केस करून टाकता, केस उचलून घे असं म्हणून धमकी दिल्यावर बी जाऊन सांगितलो आम्ही.
हम्म.
सांगितल्यावर बी त्यांनी काही हे करणार गेल्यात, आरोपीला आणून त्यांनी अटक करणार गेल्या त्यांनी.
हम्म.
हा.
याबद्दल पोलिसाबद्दल तुमचा काही राग आहे का?
आणि त्यांनी काय तर हे केले असेल, त्यांनी उठाव घेणार गेल्या त्यांनी जास्त.
कोण काय केलं असेल?
तेच बाबू त्याने ते संतोष
त्याच्या पाठीमागे कोण कोण आहे?
आणि त्याचे लेकर आहेत त्याचे,
म्हणजे अजून दुसरं कोणी आहे का?
दुसरे कोणी नाहीत अजून.
राजकीय कोणी नेता आहे का?
हा
राजकीय कोणी नेता आहे का त्याच्या पाठीमागे?
हा, तेवढं आम्हाला माहीत नाही साहेब त्याचा, तेवढं आपल्याला काय.
आता तुमचं काय म्हणणं आहे पुढे?
त्याने आणून हे करावं, त्याने हजर करावं, त्याने आणून आरोपीला हजर करावं, न्याय करावं, काय तर गरीबाचं काय तर न्याय करावं.
अटक करा. न्याय न्याय न्याय
समजा पोलीसवाले जर नाही केलं तर तुम्ही काय करणार आहात?
हा, आता ते का होईल ते आम्ही करतो आता.
तुमचं काही निर्णय असं फिक्स नाही
हा हा,
हा मर जाऊ शकते.
म्हणजे पोलीस.
आणि ते राखेल असं राखेल ओतून त्या ह्याच्या घरामेपाशी जाऊन मरता. हा, राहून तर काय आमचं, लेकरं घेता दोन पोर दे, दोन एक पोरगी आणि नवऱ्याला मारून दात पाडून तुझ्या भावानं मारले म्हणून त्याने आमच्या भावावर आरोप घातले. असं नवरा त्यांच्यापाशी आहे, नवरा नाही माझ्यापाशी, पोरगी नाही माझ्यापाशी, मी माझ्या मायबापाच्या घरी हा.
आता तुमचा नवरा कुठं आहे? नवऱ्याला किडनॅप केलं का? कोण केलं किडनॅप?
हा, किडनॅप केल्यात, ते संतोष केलंय, दीर आहे ते, पोरीला बी केले आता.
संतोष कोण आहे? आता सध्या ते म्हणजे तुमच्या सासऱ्याला कुठे ठेवलं असं काय माहित आहे का?
माहित नाही साहेब तेवढं आम्हाला आता.
काही डिटेल माहित नाही का?
नाही नाही.
पोलिसाला सांगितलं असा किडनॅप करून ठेवलं नुसतं,
हा हा, त्यांना सांगितलं की त्यांना हा नाही त्याने.
पोलिसवाले काही ऍक्शन घ्यायला तयार नाही.